नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, कालपासून pandharpurमध्ये bharat krushi महोत्सवाला सुरुवात झाली आहे. काल आ, महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं होतं. काल अनेक दिग्गज मंडळी हा कार्यक्रम बघण्यासाठी आले होते. आजही एक शेतकरी मेळावा या ठिकाणी bhagirath bhalke यांनी घेतला आहे. खरं तर bhagirath bhalke अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून आपली राजकीय मोठ बांधण्याची तयारी चांगल्या मोठ्या प्रमाणात करतात. मंगळमध्ये बैलगाडा शर्यत असेल किंवा pandharpurमध्ये असा कृषी महोत्सव असेल, अशा पद्धतीचे कार्यक्रम घेऊन भगीरथदादा आपल्या कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचं वातावरण निर्माण करतात. खरं तर pandharpur मंगळचं वातावरण बघता bhagirath bhalke यांनी आपला मोठा लोकसंपर्क वाढला आहे. मग प्रणितीताई भालके असतील, त्यांनी सुद्धा आपल्या लोकांच्या सुखदुःखात असतील किंवा अनेक कार्यक्रमात भाग घेण्यासाठी सक्रिय असतात. खरं तर या माध्यमातून या bharat krushi विकास महोत्सवामध्ये कोणत्या पद्धतीच्या व्हरायटी आहेत, शेतीविषयी शेतकऱ्यांना काय बघायला मिळणार आहे, डेअरीचे नवीन नवीन उत्पादनं या ठिकाणी आहेत, त्यासोबत नवीन ट्रॅक्टर आहेत. या ठिकाणी बघितलं तर वेगवेगळ्या जातीचे पशुपक्षी या कृषी महोत्सवामध्ये आले आहेत. या कृषी प्रदर्शनातील आकर्षक काय असेल तर खरं तर हा रेडा आहे, जवळपास दीड टनाचा रेडा आहे. या ठिकाणी प्रदर्शन बघण्यासाठी लावला आहे. त्याची माहिती सुद्धा या ठिकाणी बोर्डावर लिहिली आहे. त्याचे मालक आपल्यासोबत आहे. साहेब, कशा पद्धतीने सांभाळ केला जातो?
हिचं दररोज बघा पंधरा लिटर दूध आहे तिला, एक दोन तीन किलो चप्परचेंड आहे, पेंड आहे, आट्टा आहे.
बर, हां,
दररोज एक दोन हजार रुपये खर्च आहे त्याचा.
बर, काय नाव आहे याचं?
हिचं नाव गजेंद्र, हिंद केसरी गजेंद्र, म्हणजे हिंद केसरी पुरस्कार मिळाला मग बाराला.
बर, किती वर्षाचा आहे साधारण?
होय. हे सहा वर्ष संपलं, सात वर्ष चालू आहे आता.
बर, काय काय असतं खायला?
होय. खायला दररोज पंधरा लिटर दूध आहे, एक एक दोन तीन किलो चप्परचेंड आहे, पेंड एक चार किलो आहे, आट्टा एक दोन तीन किलो आहे.
अजून? बर
दररोज एक दोन हजार रुपये खर्च आहे त्याचा.
बर, रोजचं दोन हजार रुपये खर्च.
होय. मग बाकीचं ऊस तसलं असलं कडवा एवढं खाते.
बर बर, काय अजून काय वैशिष्ट्य, कशासाठी उपयोग केला जातो याचा?
हे म्हशीसाठी ब्रिडिंग करतो आम्ही, मसाला सोडतो ना, एक म्हशीला एक हजार रुपये दोन हजार रुपये घेतो.
बर,
होय. ते म्हशी आपली पन्नास साठ म्हशी आहेत घरी, त्यासाठी आम्ही राखले.
हां, कोणत्या कोणत्या प्रदर्शनामध्ये जात असाल सारखं?
होय. एक तीस पस्तीस झाली की आता आम्हाला बोलवते ते मानधन देऊ ना, एक लाख रुपये मानधन देते ते, बोलवते ते आम्हाला.
बर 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 बर, लोक कौतुक करत असतील इथं आल्यानंतर?
होय. होय, लय कौतुक करते तो, असलं रेडाच बघितला मध्ये ते.
हां, बर
होय. ते हिंद केसरी पण पुरस्कार मिळाले आम्हाला.
बर, साधारणपणे कितीची मागणी आहे ह्याची बाहेर मार्केटला ऐकायची म्हणलं?
होय. ते तीन वर्ष होतं बघा तेव्हा दीड कोटीला मागितली ती, आता एक दोन कोटी परत मागायलेत कंपनीवाली.
बर बर,
होय.
ठीक आहे. खरं तर या महोत्सवामधलं सगळ्यात आकर्षक काय असेल तर हा रेडा आहे. जर प्रत्येक शेतकरी असेल किंवा इतर कृषी ह्या महोत्सव बघायला जे लोक येतात त्यांनी हा रेडा आवर्जून बघावा. या प्रदर्शनामध्ये अनेक पशुपक्षी या ठिकाणी आलेले आहेत, आपल्या सगळ्याला बघायला मिळतील. खरं तर यांचे ऑनर आपल्यासोबत आहेत. साहेब, काय नेमकं काय वैशिष्ट्य आहे सगळ्यांचं, काय काय आहे इथं?
हे आपल्याकडं प अमेरिकन सिल्की कोंबडी आहे, सिरियन हॅमस्टर उंदीर आहे, फायटर कोंबडा आहे, टर्की कोंबडी आहे आणि शेताची आणि गोठ्याची संरक्षण करण्यासाठी चिनी कोंबडी आहे, कबूतर आहे, घरामध्ये पाळण्यासाठी कबूतर आहे आणि हँगिंग बर्ड्समधले आफ्रिकन आहे, कोकॅटल आहेत, लवबर्ड आहेत आपल्याकडं, मांजर आहे, पर्शियन मांजर आहे घरात पाळण्यासाठी.
बर बर बर, कुठून आलाय तुम्ही?
आणि मी कोल्हापूरहून आलो आहे, कोल्हापूर कागल.
बर, साधारणपणे किती किलोचा कोंबडा आहे?
हा आता नऊ महिन्याचा कोंबडा आहे. ह्याचं साधारणतः वजन दहा किलो आहे आणि मिनिमम ह्याचा वजन बारा ते पंधरा किलो होतोय एका वर्षामध्ये.
बर बर बर. काय काय अजून काय काय बघायला मिळेल आमच्या शेतकऱ्यांना इथं?
माझ्याकडं आता आपल्याकडं आपल्याकडे वीस व्हरायटी आहेत बघायला आणि कोंबड्यामध्ये जे आहेत ते आपल्याकडं पाच कोंब प्रजाती आहेत, म्हणजे अंडी देणारी पण आहे आणि मांस देणारी पण आहे.
हां. बर.
बा ब्लॅक ऑस्ट्रेलियन जी आहे ती वर्षाला एकशे ऐंशी अंडी देते आणि व वजनामध्ये सहा महिन्यामध्ये साडेतीन ते चार किलो वजन होतं तिचं कोंबड्याचं, आणि कोंबडीचं दोन ते अडीच किलो वजन होतं.
हं. बर. बर. विक्रीसाठी आमच्या ग्राहकांना पाहिजे असेल तर?
विक्रीसाठी पण मिळणार का, आपला नंबर आहे त्यावरती कॉन्टॅक्ट केलं की बच्चे पण मिळणार, अंडी पण मिळणार, मोठी झाली मोठी असली तर मोठी पण मिळणार.
बर. ठीक. या bharat krushi महोत्सवामध्ये आपल्याच भागातील शेतकरी गुळसाळे गावचे कोळेकर साहेब आपल्या ठिकाणी या ठिकाणी आहेत. त्यांनी शहाऐंशी झिरो बत्तीस, खरं तर शहाऐंशी झिरो बत्तीसची जुनी व्हरायटी आहे, पण एका शेतकऱ्यामध्ये त्याची एक चर्चा असते की शहाऐंशी झिरो बत्तीसला जास्त फुटवे फुटत नाहीत, पण या ठिकाणी बघितलं तर असंख्य फुटवे या ठिकाणी आहेत. फुटव्यांची संख्या खाली दाट आहे आणि ऊस पण उंच गेला आहे. नेमकं कशा पद्धती ठिकाणी आणले त्यांच्याकडून जाणून घेऊया. साहेब, काय नेमकं वैशिष्ट्य?
हे वैशिष्ट्य काय, हे ऑर्गॅनिक खतं वापरलेत राजलक्ष्मी ऑर्गॅनिकची.
बर.
हे साहेब वेळेच्या वेळ येऊन मार्गदर्शन करतात.
हां.
पंधरा दिवसाला यांचं विजिट आहे, तर त्या हिशोबानं आमचं चालू आहे.
बर.
त्यांच्या त्यांच्या शेड्यूलप्रमाणे चालू आहे. तीन आमच्या पाच आळवण्या पाच फवारण्या डोस असतात आमचं, तरीसुद्धा ह्याला फक्त तीन आळवण्या आणि दोन फवारण्या फक्त झाल्या त्या, त्याच्यावर तर ही ऊस आहे,
बर. बर. खरं तर शहाऐंशी झिरो बत्तीस जास्त फुटवं फुटत नाही असं लोक, आणि जेवढं फुटेल तेवढं टिकत पण नाही असं सांगतात लोक.
फुटत नाही म्हणते ती. हे साहेब जैविकची ताकद आहे, ह्यातला एक फुटवा एक सुद्धा तुम्हाला कोंब जाणार नाही याची गॅरंटी देतो.
साधारणपणे किती असले एकूण फुटवे सगळे?
हे चाळीस ते पंचेचाळीस फुटवा आहेत.
बर. जास्त होत नाहीत का?
हा, वाढतेत की, आणि वाढवायचं आपल्या हातात आहे हो,
पण जास्त फुटवे होत नाहीत का एका ऊसा पाठीमागं?
नाही हो.
ऊस.
जास्त होत नाहीत.
बर.
त्याला खायला घालायला पाहिजे.
बर.
पैलवान सांभाळायचं म्हणलं त्याला खा खाजं बी घातलं पाहिजे ना, खुराक घातलं पाहिजे की.
बरोबर. या महोत्सवामध्ये एक तेल काढायची मशीन पण आपल्याला या ठिकाणी फिरता फिरता दिसली आहे. खरं तर सध्याला जे मार्केटमध्ये तेल येतं आहे हे अतिशय भेसळयुक्त तेल असतं असं अनेक बातम्यावर न्यूज मीडियावरती त्या सगळ्याला बातम्या रोजच्या रोज दिसतात. पण खरं तर आपल्या डोळ्यासमोर तेल निघावं आणि घाण्यातून तेल निघावं अशा पद्धतीचं तेल लोकांसाठी किंवा सगळ्यांसाठी आरोग्यदायी फायदेशीर असतं. ही मशीन चालते कशी, खर्च किती आहे, मेंटेनन्स काय आहे, या सगळ्याची चर्चा आज आपल्या मशीन याचे अधिकारी आपल्यासोबत आहेत. साहेब, नेमकं काय खर्च आहे, नेमकं मशीन चालवायची कशी?
नमस्कार, हे आंबिकॉनचं आपलं होम ऑइल मेकर आहे. सहाशे वॅटचं मशीन आहे.
हां
आता याच्यामध्ये एक किलो आपण शेंगदाणा भरून टाकू शकतो. हे असा वरतून शेंगदाणा टाकायचा आहे.
हां
हे बघा, शेंगदाणा आपण भरून टाकलेला आहे. आता मशीन चालू आहे, मशीनचा आवाज नाही, काही नाही.
हां.
इंडक्शन बेस याला मोटर वापरलेली आहे.
बर.
आता खाली तुमची तेलाची धार यायला चालू होईल. समोर साईडला हा फायबर पडतो. हे बघा, आता खाली तुमचं तेल यायला चालू झालेलं आहे सर. हे बघा, खाली तुमचं तेल येतं आहे आता.
बर.
हा ते समोरच्या साईडला हा फायबर चालू झाला मशीनचा. हा फायबर तुम्ही लाडूसाठी, चटणीसाठी, भाजीसाठी, गिरवीसाठी याचा वापर करू शकता. हा ऑइल फ्री फायबर असतो, पचनक्रियाला खूप चांगला आहे हा.
बर.
याच्यात तुम्ही जे मुलांना आज बोनिटा, हॉर्लिक्स वगैरे चारता त्याच्यामध्ये पण हाच फायबर आहे. हा फायबरचा तुम्ही पूर्णपणे हा वापर याचा करू शकता.
बर.
आपण भाजीला कूट म्हणून टाकू शकतो, गिरवी म्हणून टाकू शकतो, याच्या सर्व प्रकारचा वापर करू शकता.
बरोबर.
हा
बाजारात जे तेल मिळतं त्यातून ह्यात किती फरक आहे?
याच्यामध्ये कसं आता बागालामध्ये ते तेल मिळतं, याच्यामध्ये केमिकल मिक्स तेल असतं. डबल फिल्टर किंवा सिंगल फिल्टर घ्या, जेवढं फिल्टर वाढेल तेवढं तुमचं आज केमिकल वाढत चाललेलं आहे.
हां हां
आज आजाराचं मूळ कारण जर बघायला गेलं तर तुम्ही तेलच आहे. आज ब्लॉकेजचं सर्वात जास्त कारण ब्लॉकेज आणि कॅन्सरचं कारण फक्त तेल आहे.
हां बरोबर. हां.
आपल्या हाडामासासाठी तेलाची आवश्यकता असते मजबूत ठेवण्यासाठी, तर तेलाचा वापर तुम्ही हा घरगुती प्युअर तेलाच्या नॅचरल तेल काढून खाऊ शकता.
हं, हं. हं, हं. बरं.
याच्यामध्ये तुम्हाला शेंगदाणा दिसतो, इथं करडई आहे, जवस आहे, मोहरी, तीळ, बदाम, अक्रोड, डाळिंब, एरंड, ज्याच्यामध्ये तेलाचे अंश आहे त्या सर्व बियाचे तेल तुम्ही याच्यामध्ये काढू शकता.
हां. हं, हं.
हे तासाला चार ते पाच किलो बिया तुमच्या क्रेस करतं, म्हणजे तासाला तुमचं अडीच लिटर याच्यामध्ये ऑइल निघू शकतं.
बरं.
हे बघा, प्युअर तेल तुमचं तयार झालेलं आहे, शुद्ध आणि प्युअर तेल तयार आहे. ते घरच्या घरी शुद्ध तेल काढून खाऊ शकता.
हां हां.
हे बघा सर, तेल दाखवा, इथे तेल
म्हणजे घरगुती पण वापरू शकतो आणि व्यवसायासाठी सुद्धा.
घरगुती वापरू शकता आणि व्यवसाय पण याच्यावरती वापर करू शकता. आता बरेच लोक याच्यावरती छोटासा व्यवसाय पण करतात.
बर.
हा, आणि अठ्ठावीस हजार पाचशे एम आर पी आहे, इथं प्रदर्शन वापरलं आपल्याला हे चोवीस हजार पाचशेला बसतं.
शेतकऱ्यांसाठी अनेक गोष्टी या ठिकाणी नवीन व्हरायट्या शेतकऱ्यांसाठी उपयोगी ज्या शेतीविषयी पडतील त्या अनेक व्हरायटी आहेत. साहेब, काय नेमकं आणि कसा उपयोग होईल याचा?
ही आपण शेतकऱ्यांसाठी आहे ना लिथियम बॅटरी बाजारात आणलेली आहे. ही बारा बाराची बॅटरी आहे, जेणेकरून आपण दरवेळी आपल्या ज्या बॅटऱ्या असतात त्यात वजन जास्त असतं, साडेतीन किलो वजन असतं.
हां.
पण ह्या लिथियम बॅटरीचं वजन साधारणपणे आपल्या किती सातशे ग्रॅम आहे.
सातशे ग्रॅम. बर.
आणि हे पंप घेऊन फवारायचा म्हणलं तर शेतकऱ्याला वजन जास्त होतं, त्यामुळं किंवा लेडीज वगैरे हे फवारू शकत नाही.
हां. बरोबर. हं, हं.
पण हा पंप जर घेतला, ह्या लिथियम आहे एकदम हलकी वजनाला, त्यामुळं हा कोणीही घरातलं लेडीज माणूस किंवा आपण बॅटरी पंप घेऊन फवारू शकतो.
हां. बर. हां. बर.
त्यामुळं पाठदुखी बाकीच्या गोष्टी होत नाही.
हां.
दुसरी गोष्ट, ह्या ज्या बॅटऱ्या आहेत ह्याला आपण सहा महिने गॅरंटी दिलेली आहे.
हां. बर.
ही नुसती बॅटरी पाहिजे असेल तर अठराशे रुपयाला मिळते आणि जर हा पंप जर घेतला तर पस्तीसशे रुपयाला बसतो डबल मोटरचा.
हां.
आणि हे तुम्हाला अवेलेबल आहे आपल्या मार्केट यार्डात पाटील ॲग्रो, गाळा नंबर तेरामध्ये.
हा महोत्सव, कृषी महोत्सव खरं तर शेतकऱ्यांसुद्धा शेतकऱ्यांसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. आपल्या भागामध्ये पशुधन मोठ्या प्रमाणात आहे. शेतीला एक जोडधंदा म्हणून श शेतकरी वर्ग पशुधनाकडे वळला आहे आणि ते श पशुधन कुठंतरी कमी मेहनतीचं व्हावं अशा पद्धतीचं या ठिकाणी अनेक स्टॉल मांडले आहेत. साहेब, नेमकं काय आहे इथं आणि कशा पद्धतीचं तुम्ही सर्व्हिस देत आहे?
साहेब, आता आपली जी मिल्किंग मशीन जी आहे ते कमीत कमी एक ते कमीत कमी खर्चात आणि कमी मेंटेनन्स अशी ही मशीन आहे.
हां. हं.
त्या मशीनचं नाव आहे आपाप मिल्किंग मशीन.
हं.
जी पशुप जी रेटच्या दूध व्यवसाय जी रेट जी आहे ती ज्यादा मेंटेनन्सची मशीन मार्केटला आहे, त्या परिस्थितीत आपली कमी मेंटेनन्स ह्या खर्चाची मशीन आपण डेव्हलप केलेली आहे.
हं. हं.
त्या आपली मंगळवेढामध्ये गुरुकृपा मशिनरी या शाखेमध्ये उपलब्ध आहे.
बर.
आपली जी मशीन आहे ती मार्केटकरिता वेगळी, कारण तिची एम आर पी आहे तीस हजार रुपयाला.
हं.
कारण त्याचं वैशिष्ट्य असं आहे की पल्सीटर वॉटरप्रूफ राहणार आहे, म्हणजे ते पाणी जर गेलं तरी बंद पडणार नाही.
हां. बर.
सी आय लात मारलं किंवा काय झालं तरी लात मारलं तर क्लाव त्याचा फुटत नाही.
बर.
ही व्यतिरिक्त वे मशीनचा मेंटेनन्स आहे ती काचच येतं, त्यामुळे ह्याचा वर्षानुवर्ष लाईफटाईम गॅरंटीची ही मशीन आहे.
हं. बर. काल या महोत्सवाचं उद्घाटन आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत साहेब यांनी केलं आहे आणि त्यांच्याच माध्यमातून या ठिकाणी सगळं काहीतरी साखर असेल, रक्तलघवी चेक करायचं असेल किंवा बीपी शुगर असेल, या सगळं सर्व चेक या ठिकाणी केलं जाते.
हे प्रदर्शन बघण्यासाठी खरं तर मोठा ग्रामीण भागातून वर्ग लोक येतात, शेतकरी येतात आणि त्यांना कुठेतरी त्यांच्या आरोग्याची तपासणी या ठिकाणी मोफत व्हावी अशा हेतून हा या ठिकाणी कार्यक्रम घेतला आहे. आपल्यासोबत डॉक्टर आहे, त्यांच्यासोबत या सगळ्याची माहिती घेऊया. नमस्कार डॉक्टर.
नमस्ते, मी डॉक्टर धनंजय भागवत सरोदे, उपजिल्हा रुग्णालय pandharpur. अ, सध्या अ, हलाखीचं जीवन चालू आहे, धकाधकीचं जीवन चालू आहे. यामध्ये वय वर्ष चाळीसच्या पुढं प्रत्येक अ, व्यक्तीला बी पी आणि शुगर हा जवळपास संभवणारा हा आजार आहे. यामध्ये उपजिल्हा रुग्णालय pandharpur डॉक्टर सुडके सर आणि माननीय तानाजी सावंत सर आणि bhagirath bhalke यांच्या संयुक्त विद्यमानाने इथे एक शिबिर लावलेलं आहे. त्यामध्ये सर्व आरोग्य निदान शिबिर, यामध्ये मोफत शुगर तपासणी, बी पी तपासणी आणि त्यांना लागणारे मेडिसिन इथं उपलब्ध करून जातं. तसेच इथं चष्मे वाटपाचा सुद्धा कार्यक्रम ठेवलेला आहे. यामध्ये ज्यांना जुने चष्मे आहेत किंवा ज्यांना नवीन नंबर काढायचे आहेत किंवा यामध्ये काही जे डोळ्याचे ऑपरेशन लागणार आहेत अशांना आपण उपजिल्हा रुग्णालय pandharpur इथं मंगळवार शुक्रवार बोलून त्यांचे ऑपरेशन मोफत करून देण्याची व्यवस्था ठेवलेली आहे.
या bharat krushi महोत्सवामध्ये नवीन नवीन पद्धतीचे वेगवेगळे ट्रॅक्टर या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर बघता बघता एक ट्रॅक्टर मला वेगळा वाटला. गोल्ड स्टेअरिंगचा ट्रॅक्टर असतो हा, तर सायकलसारखा ट्रॅक्टर वाटतोय. नेमकं या ट्रॅक्टरचे वैशिष्ट्य काय आहे आपण इथल्या अधिकाऱ्याकडून जाणून घेऊया. साहेब नमस्कार, कोणत्या कंपनीचा आणि काय वैशिष्ट्य आहे त्याचे?
हा हा ट्रॅक्टर जो आहे तो स्वराज ट्रॅक्टर आहे.
हां
काय तर आपल्या फळबाग असतील किंवा तरकारी असेल त्याच्या अंतर्गत मश मशागतीसाठी ह्याचा उपयोग होतो. काय तर हा ह्याच्यामध्ये तुम्हाला ह्याच्यात रिव्हर्स फॉरवर्ड रोटर पण येतो, तो तुम्ही ऊसामध्ये ऊस बांधणीला उपयोग करू शकता. किंवा हा जर रोटर पडला तर अंतर्गत म- मशागत असते त्यातले काय तण वगैरे जे असतं ते चांगल्या पद्धतीनं काढलं जातं. ह्याचं इंजिन आहे ते तुम्हाला हा पेट्रोलवर आहे, हा का डिझेलवरती नाही.
बर,
त्याला इंजिन आहे ते एन मारचं इंजिन आहे, हा स्वराज ट्रॅक्टरचा आहे. एच पीमध्ये हा मॉडेल निघतो तुम्हाला, अकरा एच पीमध्ये निघतो आणि इझिली आपल्याला तो यूज करता येतो.
अकरा एच पी. बर, काय साधारण प्राईस काय राहते?
याची प्राईज आहे तीन लाख कोटेशन आहे, एक लाख रुपये शोरूम डिस्काउंट करून तुम दोन लाख वीस हजार कस्टमरला विकला जातो.
हां, काय काय काम होऊ शकते अजून?
जे काही शेतातली औषध फवारणी असेल किंवा तण असेल किंवा तुमचं त्याला डम्पिंगसुद्धा मागं छोटंसं तुम्हाला वाहतुकीसाठी ब्लो हां ब्लोअरसुद्धा चालू शकतो.
तर हा bharat krushi महोत्सव स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या जयंतीचा औचित्य साधून या ठिकाणी केलेला होता. लोकनेते भारतनाना भालके फाउंडेशन यांच्या वतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी घेतला आहे आणि या एकूण अनुषंगाने खरं तर या कार्यक्रमामध्ये अनेक व्हरायटीचे अनेक प्रका प्रकारचे ट्रॅक्टर आहेत, अनेक प्रकारचे शेतीविषयी नवीन व्हरायटी आहेत. ज्या शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये काहीतरी नवीन करायचं आहे किंवा नवीन काही खरेदी करायचं आहे त्या सर्व या ठिकाणी शेतकऱ्यांना अगदी कमी दरात आणि होलसेलमध्ये या ठिकाणी मिळतात. खरं तर या महोत्सवाचा जे महत्त्वाचं काय असेल तर ते पशुपक्षी आहेत आणि एक मोठा रेडा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना बघायसाठी आहे. खरं तर शेतकऱ्यांनी या प्रदर्शनात यावं असं bhagirath bhalke यांनी सगळ्यांना आवाहन केलं आहे. आज आणि उद्या हे प्रदर्शन होणार आहे, तरी सर्व शेतकऱ्यांनी ह्या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. कॅमेरामन महेश सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, pandharpur.